हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही जी रसरशीत अशी भाजी बघताय तर ती मी बेसन आणि कांद्यापासून बनवलेली आहे. तर आता ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मी हे 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून त्याचे असे प्रत्येक पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि ते त्यानंतर मी हा लसूण, आलं आणि कोथिंबीर ते अगदी जाडसर असं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो कच्चेच कट करून घेतलेत. त्यानंतर कांदा लसूण मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, मीठ, हळद, कसुरी मेथी आणि गरम मसाला पावडर, तर हे असे बेसिक मसाले घेतलेले आहेत. तर ते मी सगळं साईडला ठेवलं आहे. त्यानंतर या बेसनामध्ये चवीनुसार मीठ, अगदी पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेत आणि थोडीशी कोथिंबीर घातले. त्यानंतर अगदी पाव चमचा हळद घातले आणि जे आपण टोमॅटो प्युरे बनवलेलं त्यातले 2 चमचे टोमॅटो पेस्ट मी या पिठामध्ये घातलेले आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला भज्याच्या पिठाप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता त्यातल्या सगळ्या गाठी वगैरे मोडून घ्यायच्या आहेत आणि फार पातळ असं करायचं नाही आहे पीठ, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता मी ग्रेव्हीची तयारी करते. तर एका पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता या भाजीला तेल थोडंसं जास्तच प्रमाणात वापरायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी, जिरं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घातला आहे. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेत. तर ते सगळं छान परतलं गेलं की नंतर मी त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची जाडसर वाटलेली तर ती घालून घेणार आहे. आता ती आपल्याला तेलावर छान असं परतवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपण टोमॅटो प्युरे घालणार आहोत. तर आता टोमॅटोमधलं सगळं पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण ना ते सगळं छान असं परतवून घेणार आहोत. तर त्यातलं पाणी छान असं आटायला लागलेलं आहे. तेलामध्ये छान असं तो टोमॅटो आपला शिजायला लागलेला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता बघू शकता आपलं त्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलं गेलं आहे. तर त्यानंतर ही मी एक छोटी वाटी दही घातलेलं आहे. तर दह्याचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे दही घालून मी ते दहीसुद्धा त्यातलंही पूर्णपणे पाणी आटेपर्यंत ते छान असं परतवून घेणार आहे. तर एक मिनिटभर ते सगळं परतवून घेतलं आहे आणि त्यानंतर आता घालायचे आहेत हे मसाले.
तर आता मी तेलामध्ये सगळे ते मसाले घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते छान असं परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता तुम्ही, मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी छान असं तेल साईडनं सुटायला लागलं आहे आणि आपल्या ह्या ग्रेव्हीलाही खूप छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर मी घालणार आहे त्यामध्ये पाणी. तर आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त घालू शकता, 1 ग्लास 2 ग्लास, कारण भाजी तुम्हाला किती प्रमाणात घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. तर मी हा छोटा 1.5 ग्लास मी पाणी घातलेला आहे त्यामध्ये आणि त्याला छान अशी उकळी येऊ दिली. एक उकळी आली की नंतर त्यामध्ये या पिठामध्ये आपण ते कांद्याचे तुकडे घालणार आहोत आणि ते बुडवून आपल्याला ते या उकळत्या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता एक एक करत मी ते पूर्ण असे सगळे कांदा त्या पिठामध्ये डीप करून सोडून घेणार आहे आणि उरलेलं थोडंसं पीठ होतं तेही मी त्याचे गोळे करून या भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता एक 5 ते 7 मिनटं छान मी त्याला उकळी येऊ दिली आहे आणि बेसन पिठामुळं कसा त्याला छान घट्टपणा पण येतो. तर आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. कधी जर काही भाजी नसेल आपल्याकडे करायला तर हा छान ऑप्शन आहे. तर मी बनवलेली ही कांदा आणि बेसनापासूनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.